जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काय ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आत्ता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून माहिती उपलब्ध करून देणार आहे आणि काळजी आपण घेऊ आत्ता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे जास्तीत जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य के विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे